समाजामध्ये वाचन संस्कृती आणि जागरूकता वाढावी यासाठी रीड लायब्ररी प्रोजेक्ट अंतर्गत कोल्हापुरात होणारा ग्रंथदान सोहळा सर्वांसाठी उपयुक्त ठरेल, त्यातून नवी पिढी संस्कारक्षम होईल, असं प्रतिपादन राजाराम कॉलेजचे इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर रघुनाथ कडाकणे यांनी केलं. इंटरनॅशनल असोसिएशन फॉर ह्युमन व्हॅल्यूजच्या वतीनं आयोजित नवीन ग्रंथालय उद्घाटन आणि ग्रंथदान उपक्रमात ते बोलत होते.
International Association for Human Values ही संस्था आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते श्री श्री रविशंकर यांच्या प्रेरणेनं लंडन इथं स्थापन झाली आहे. वाचन संस्कृतीला चालना देण्यासाठी या संस्थेची देशभर दोनशे ऐंशी शाळांमध्ये ग्रंथालयं आहेत. या संस्थेच्या वतीनं कोल्हापुरात ग्रंथदान उपक्रम आणि नवीन ग्रंथालयाचं उद्घाटन असे कार्यक्रम पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वरिष्ठ प्रशिक्षक राजश्री पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रघुनाथ कडाकणे आणि संदीप नरके उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर कडाकणे यांनी ग्रंथदान उपक्रमाची प्रशंसा केली. आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक पद्मनाभ देशपांडे यांनी ज्ञान आणि योगचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे असं सांगितलं. तर संदीप नरके यांनी विद्यार्थ्यांनी पुस्तकी ज्ञानाबरोबर कला, साहित्य, खेळ आणि अध्यात्म यातही रुची वाढवावी असं आवाहन केलं. अध्यक्षीय भाषणात राजश्री पाटील यांनी ध्यानाचं महत्त्व विशद करून उपस्थितांकडून योग प्रात्यक्षिकं करून घेतली. यावेळी अमर कदम, दत्तात्रय लवटे, विकास डांगे, श्रुतिका पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.